नमस्कार. कधी विचार केलाय, सरकारी कार्यालयात आपलं काम अडकलंय आणि अचानक कोणी अधिकारी त्यासाठी पैशांची मागणी करतोय, अशा वेळी काय करायचं? आज आपण अशाच एका केसबद्दल बोलणार आहोत. एका सामान्य माणसाच्या हिमतीची ही कहाणी आहे, जिने अख्खा भ्रष्टाचार उघडा पाडला.
हा प्रश्न खरं तर प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारायला हवा. गप्प बसून सगळं सहन करायचं की मग अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा? आजची जी गोष्ट ना, ती आपल्याला या प्रश्नाचं एक जबरदस्त उत्तर देऊन जाते.
चला तर मग, ही घटना घडली आहे मुंबईत. इथे एका सामान्य माणसाची टक्कर थेट भ्रष्ट सिस्टमशी झाली आणि या सगळ्याची सुरुवात झाली एका बेकायदेशीर मागणीने.
तर या प्रकरणातला मुख्य माणूस आहे दिलीप शंकर शेळके, वय सत्तावन्न वर्ष. हा अधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजे बीएमसीच्या जी दक्षिण वॉर्डमध्ये बांधकाम निरीक्षक म्हणून काम करत होता.
आता झालं काय, एका नागरिकानं एक अनधिकृत शेड उभारलं होतं. तर त्या शेडवर कारवाई करायची नाही म्हणून शेळके यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला आणि थेट पैशांची मागणी केली.
आणि मागणी किती होती माहितीये? तब्बल तीस हजार रुपये. म्हणजे विचार करा, ज्या माणसाला कायदा सांभाळायला ठेवलाय तोच माणूस कायदा मोडून इतकी मोठी रक्कम मागत होता.
अर्थात थोडी घासाघीस झाली आणि रक्कम वीस हजारांवर आली. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, रक्कम कमी झाली म्हणून गुन्हा काही कमी होत नाही. लाच शेवटी लाचच असते, नाही का?
आता त्या सामान्य माणसासमोर दोनच रस्ते होते. एकतर गुपचूप पैसे देऊन विषय संपवायचा किंवा या अन्यायाविरोधात लढायचं. आणि त्यांनी निवडला दुसरा मार्ग, जो जास्त धाडसाचा होता.
आणि हाच हाच या संपूर्ण कथेचं टर्निंग पॉइंट आहे. भ्रष्टाचारापुढे मान न झुकवता त्या नागरिकानं थेट अँटी करप्शन ब्युरो म्हणजे एसीबीकडे जायचं ठरवलं. खरंच हे खूप मोठं आणि धाडसी पाऊल होतं.
आणि एसीबीने किती वेगाने काम केलंय हे बघण्यासारखं आहे. बघा, वीस नोव्हेंबरला तक्रार आली, त्याच दिवशी त्यांनी मागणी खरी आहे की नाही हे तपासलं आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे एकवीस नोव्हेंबरला सापळा लावून आरोपीला पकडलं सुद्धा. यावरून त्यांची कार्यतत्परता दिसून येते. बरं, तक्रार दाखल झाल्यावर पडद्यामागे नक्की काय होतं? एसीबीची टीम काम कशी करते? चला, त्यांची ही कार्यपद्धती जरा समजून घेऊया. सगळ्यात आधी काय होतं, तर आलेल्या तक्रारीची गुप्तपणे चौकशी होते. म्हणजे खरंच मागणी झालीये का हे तपासलं जातं. एकदा ते नक्की झालं की मग आरोपीला रंगेहात पकडण्यासाठी एक पक्का प्लॅन बनवला जातो आणि मग ठरलेल्या जागी ठरलेल्या वेळेला सापळा रचला जातो. इतका पक्का की आरोपीला पळून जायला जराही वाव मिळत नाही.
आणि मग तो दिवस उजाडला. एसीबीच्या परफेक्ट प्लॅनिंगनुसार भ्रष्टाचाराच्या या खेळाचा शेवट करण्याची वेळ आली होती. जसं ठरलं होतं तसं त्या तक्रारदारानं एसीबीने दिलेल्या वीस हजार रुपयांच्या नोटा, ज्यांना एक खास पावडर लावलेली असते, त्या अधिकाराला देण्यासाठी पुढे केल्या. सापळा आता पूर्णपणे लागला होता.
आणि अखेर तेच झालं. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दिलीप शेळके यांना वीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं. भ्रष्टाचाराचं एक प्रकरण तिथेच संपलं.
आणि ही संपूर्ण कारवाई शंभर टक्के खरी आहे याचा पुरावा म्हणजे एसीबीचा हा अधिकृत प्रसिद्धी अहवाल. यामध्ये घडलेल्या घटनेचा प्रत्येक तपशील नोंदवलेला आहे.
बरं, मग या एका केस स्टडीमधून आपल्याला काय शिकायला मिळतं? ही फक्त एका अधिकाऱ्याची गोष्ट नाहीये, तर यात आपल्या सगळ्यांसाठी आणि संपूर्ण सिस्टीमसाठी एक खूप मोठा संदेश दडलाय.
यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा कोणी नागरिक जागरूक होऊन पुढे येतो आणि तक्रार करतो, तेव्हा यंत्रणा आपलं काम अगदी व्यवस्थित करते. म्हणजेच भ्रष्टाचाराची तक्रार करणं हे परिणामकारक तर आहेच, पण ते सुरक्षितही आहे.
आता ही माहिती खूपच महत्वाची आहे. जर कधी असा प्रसंग कोणावर आलाच तर संपर्क कुठे साधायचा? तर हे आहेत एसीबीचे संपर्क क्रमांक आणि इतर डिटेल्स. ही माहिती आपल्या सर्वांना माहीत असणं आणि इतरांपर्यंत पोचवणं खूप गरजेचं आहे.
बघा, त्या एका नागरिकानं तर आपलं कर्तव्य बजावलं, पण आता प्रश्न उरतो की जेव्हा पुन्हा गरज पडेल तेव्हा बदलासाठी हे पुढचं पाऊल कोण उचलणार? कदाचित ती व्यक्ती आपल्यातलीच कोणीतरी असू शकते, नाही का? यावर विचार नक्कीच करायला हवा.